पण तिची भाषा जरा खेडवळ आहे. english शाळेतल्या मुलांना कळेल का ती भाषा? खेड्यातली भाषा कळेल ना व? जरा हो म्हणा की मोठ्यानं, काय ऐकू येईना झालंय मला. तिचं स्वप्न ती सांगणार आहे तिच्या गावरान भाषेमध्ये आणि तिला टाळ्यांचा ताल लागतो बरं का. तिचं स्वप्न आहे, मला फोरिस्टाच्या शापामधल्या. फोरिस्ट म्हणजे काय कळलं का तुम्हाला? फुलांचं दुकान, फुलांचं दुकान, फ्लोरिस्ट. शापामधल्या म्हणजे शॉप मधल्या बाई गत हुयाच ए, मला फोरिस्टाच्या शापामधल्या बाई गत हुयाच ए, ए काचच्या माग उभं राहून शेनी फुलं इकायची हे, मला फोरिस्टाच्या शापामधल्या बाई गत हुयाच ए. तिथल्या पोरी कशा किसपिस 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 मंजूळ बोलत्यात. अरे खिसपिस का बोलत्यात म्हणजे इंग्रजी बोलतात ना, त्या Lakshmibai शाळेतल्या मुली आहेत ना, english शाळेतल्या पोरी सगळ्या. हा, त्या लई लई सक्सेसफुल पोरी आहेत बया. तिथल्या पोरी कशा किसपिस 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 मंजूळ बोलत्यात, चकापका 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 दिसत्यात बया. नऊवारी साड्या नेसलेल्या आहेत ती, किती छान नथी घालून आली ती, चकापका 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 दिसत्यात. ए मला फोरिस्टाच्या शापामधल्या बाई गत वय वय बाई गत हा हा बाई गत हुयाच ए. खूप खूप धन्यवाद. जसं मंजुळाचं स्वप्न मोठं होतं, thank you. तशीच मोठी स्वप्न तुम्ही सगळे पहा आणि तुम्हाला खूप छान शिक्षक लाभलेले आहेत, प्रसादजींसारखे, पूजाताईंसारखे असे पाठिंबा देणारी माणसं तुमच्या आसपास आहेत. तुम्हाला तुमचे असे वर्किंग डेला सुद्धा असे टाळ्या वाजवणारे पालक मिळालेले आहेत. तुम्ही खूप श्रीमंत मुलं आहात, ही खरी श्रीमंती आहे. तुम्हाला खूप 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 शुभेच्छा. Thank you.